गाळेधारक नागाव ग्रामपंचायत निर्णयाच्या विरोधात कोर्टात, सरपंचांनी 50 हजाराची मागणी केल्याच्या आरोपाने खळबळ. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाला लागून नागाव फाटा येथे ग्रामपंचायत नागावचे स्वमालकीचे जवळपास 18 गाळे आहेत. गाळे बांधल्यानंतर अगदी नाममात्र भाड्यात हे गाळे व्यवसाय करण्यासाठी भाडे तत्वावर दिले होते. यातील हातावर मोजता येईल इतक्याच गाळेधारकांनी नियमित भाडे भरले. तसेच यातील काही गाळेधारकांनी कित्येक वर्ष भाडेच दिले नाही. ते बऱ्याच गाळेधारकांची कित्येक वर्ष थकबाकी आहे. ही थकबाकी सुमारे 15 लाख रुपयांपर्यंत असल्याचे ग्रामपंचायतकडून सांगण्यात आलं. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे.
कित्येक वर्ष ठाण मांडून बसलेल्या व थकबाकीदार गाळेधारकांकडून हे गाळे काढून घेण्याचा आणि थकबाकीदार गाळेधारकांच्या मिळकतीवर बोजा नोंद करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला. त्यामुळे नव्याने गाळ्याची लिलाव प्रक्रिया पारदर्शीपणे राबवावी अशी मागणी नागरिकातून जोर धरल्यानंतर लिलाव करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेण्यात आला. या निर्णयाच्या विरोधात काही गाळेधारकांनी कोर्टात धाव घेतली. आमचा कित्येक वर्षाचा धंद्याचा जम बसलेला आहे. हे गाळे काढून घेतले तर आमचा पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने या गाळेधारकांवर कारवाई करू नये असा आदेश द्यावा अशी मागणी काही गाळेधारकांनी कोर्टाकडे केली आहे. आमच्यावर कारवाई न करण्यासाठी सरपंचांनी 50,000 रुपये मागितल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. त्यामुळे ग्रामस्थात उलटसुलट चर्चा सुरू झाली. याबाबत सरपंच विमल शिंदे यांनी गाळेधारकांनी पैसे मागणीचा केलेला आरोप पूर्णपणे खोटा आहे. कारवाई करू नये यासाठी हा दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, पण अशा कुठल्याही दबावाला भीक न घालता गाळेधारकांवर कारवाई होणारच आहे आणि येत्या काही दिवसात लिलाव प्रक्रिया राबवली जाणार आहे. आमची बदनामी केल्याबद्दल या गाळेधारकांवर प्रत्येकी 50,000 रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.